तर अशा प्रकारे काम चालू आहे. 2 दिवसात कंप्लीट होऊन जाईल काम हे.
नारळाची शेती करणार त्यांच्याकडून आम्ही इकडे लोकलमधले सोडणं घेतो. त्याच्यातून आम्ही फायबर आणि कोकोपीट, जसं की हे असं 1 किलोचं पॅकिंग, तसंच बल्कमध्ये हवे असेल तर बल्कमध्ये सुद्धा आम्ही ते हत्ती आहे, कासव आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे. आणि हे आयुर्वेदिक औषधांसाठी केलेले आहे, गोळ्या ठेवण्यासाठी वगैरे त्याच्यासाठी हे केलेले आहे.
ओके, गोळ्या ठेवण्यासाठी वगैरे छोटे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे रविवार आणि आज आहे सुट्टी. तसं काल पण सुट्टीच होती शनिवारी. तर कालचा पूर्ण दिवस तसं दुकानातच गेला. तर आता पण मी दुकानावरून चाललो आहे. तर मला जायचं आहे आता Kudal ला. तर भाऊ अरे गेलं
लग्न.
हां. तर आता जायचं आहे मला Kudal ला. एक दोन कामं आहे छोटी आणि एक सिंधु कॉईर इंडस्ट्री म्हणून आहे, ते तिथून मला कोकोपीट आणायचं आहे, झाडांसाठी लागणार आहे, त्यासाठी म्हणून जायचं आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे इथं रस्त्याचं आमचं काम चालू आहे. मोठा पॅच नाही, छोटाच पॅच करता येते, पण ते आजपासून सुरू केलं आहे. तर <clears throat> थोड्या वेळाने मी निघणार आहे. गाडी पण मी इथेच लावली सोसायटीच्या इथे, कारण गाडी पुढे जात नाही, त्यामुळे मी गाडी इथे लावली. तर आता चालत मी घरीच चाललो आहे. तर इथून मी आता घरी गेल्यावर तयारी करेन आणि यायला निघेन. हा रस्ता एकदमच खराब झालेला, तरीसुद्धा हा रस्ता अजून करायचा बाकी आहे, एवढा पॅच राहिला आहे. पण हा तर करणार नाहीत आता, तो जेवढा खराब झाला पॅच तेवढाच पॅच करणार आहे ते. आणि हे आमचं ब्रिज जे नवीन झालं आहे ते, आणि आमची नदी. तर चला मित्रांनो, तयारी झाली आहे. तयारी झाली म्हणजे फक्त मी टी शर्टच चेंज केलं आहे आणि जाऊन लवकर यायचं आहे. तर आता मी चालतच चाललो आहे, कारण गाडी लावली आहे सोसायटीकडे. रस्त्याचं काम चालू असल्यामुळे खडी टाकते, त्यामुळे गाडी आणता येत नाही आहे. अजूनसुद्धा आमच्या व्हाळाला भरपूर पाणी आहे इकडे. तर हे पाण्याचा वापर ते भाजीपाला केला आहे तिकडे, त्या ठिकाणी भाजीपाला केला आहे, तर तिकडे त्याचा वापर केला जातो आहे. चला, आणि इकडे चालू आहे आता रस्त्याचं काम, आजपासूनच सुरू झालं आहे, सकाळपासूनच. तर आता खडी टाकतायत.
जेवून इला? होय, जाऊन दे. मी Kudal जाते. गाडी तिकडे लावले. अशा प्रकारे आता खडी टाकतात आणि त्यावरती रोलर फिरवत आहेत. आणि इथे मिक्सिंगची पण मशीन आणलेली आहे. आणि इकडे डांबर पडत आहे. हा जो सगळा भाग दिसतोय हा आपल्या MIDCतला इंडस्ट्रियल एरिया आहे सगळा. इथे छोट्या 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 कंपन्या आहेत.
Your destination is on the right.
सिंधु कॉयर इंडस्ट्रीमध्ये मी फक्त तर कोकोपीटच घ्यायला आलो होतो, पण इथं आल्यावर कळलं की इथे बऱ्याच प्रकारचे प्रोडक्ट आहेत. तर ते आता कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रोडक्ट आहेत त्या तिकडच्या ज्या काम करणाऱ्या आहेत व्यक्ती त्या सांगतील आपल्याला, त्या थोडक्यात माहिती आपल्याला देतील.
नमस्कार, मी सिंधू कॉयरमधून बोलते. आमच्या कंपनीला गेली 7 वर्ष कंप्लीट झाली आहेत. सिंधू कॉयर म्हणून हर्षवर्धन बोर्डेकर याचे स्वतः मालक आहेत आणि या कंपनीमध्ये काथ्याचे जेवढे प्रोडक्ट आहेत तेवढे या इथे आम्ही तयार करतो. या आपल्या जवळचे शेतकरी जे आहेत नारळाची शेती करणार त्यांच्याकडून आम्ही इकडे लोकलमधले सोडणं घेतो. त्याच्यातून आम्ही फायबर आणि कोकोपीट जसं की हे असं 1 किलोचं पॅकिंग, तसंच बल्कमध्ये हवे असेल तर बल्कमध्ये सुद्धा आम्ही ते विकतो. आणि जो फायबर असतो त्याच्यापासून आम्ही हँडीक्राफ्ट म्हणजे महिलांकडून हे घरात बसून राहणाऱ्या महिला आहेत त्यांच्याकडून आम्ही अशा वस्तू तयार करून घेतो.
हे पण काथ्याचंच आहे का?
हे पण काथ्याचंच आहे. याला डिझाईन केल्यानंतर हे चांगल्या प्रकारात दिसतं.
ओके. ओके.
तसेच हे हत्ती आहे, कासव आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे. आणि दोरी आमच्याकडे जशी तुम्हाला रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आम्ही दोरी तयार करतो.
सुंभ.
सुंब आहे, 8 इंची पॉट आहेत आमच्याकडे इंडोरसाठी, आणि हे 6 इंची पॉट, 4 इंची, तसेच 3 इंची पॉट, म्हणजे इंडोरसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू वेगवेगळ्या प्रकारचे पॉट आहे.
यांच्या काय किमती आहेत या पॉट आहेत त्यांच्या?
ते हे आहे 150 म्हणजे 150 रुपये, 100 रुपये, 50 रुपये, 25 रुपयाप्रमाणे.
ओके. ओके.
जसं बल्क असेल बल्कप्रमाणे तशी ऑर्डर आम्ही घेतो.
पूर्ण एक काथ्याचंच बनलेलं आहे ते.
सगळं पूर्ण काथ्याचं आहे आणि याच्यात हे पूर्ण आपल्या ह्याचं पूर्ण नॅचरल आहे.
ओके.
याला जो म्हणजे केमिकल असं काहीच यूज करत नाही. हे नॅचरल लॅटिक्स असतं ना त्याच्यापासूनच आम्ही हे सगळं त्याला हे करतो, मटेरियल साच्यामध्ये टाकतो, प्रेस करून त्याला तयार केले जातात.
ओके. ओके. म्हणजे जे काही मटेरियल असेल ते तुम्ही तुमच्या साच्यामध्ये टाकता आणि त्यात प्रेस करून मग ते तो प्रोडक्ट बाहेर येतो.
हे हँडीक्राफ्ट आहे ते वेगवेगळे आम्ही त्यांना शिकवतो, आमच्याकडच्या महिलांना ट्रेनिंगमध्ये शिकवतो आणि असं बनवून ठेवतो.
अच्छा. ओके. हे ट्रेनिंग वगैरे तुम्ही स्वतः त्यांना देता का, हे बनवायचे वगैरे वस्तू असतात ते?
स्वतः ट्रेनिंग देतो. हां, हे सगळं आम्ही ट्रेनिंग स्वतः देतो त्यांना.
ते वगैरे. म्हणजे लग्नासाठी जे रुखवत वगैरे असतं किंवा आपल्या घरात शोसाठी म्हणून ते आपण ठेवू शकतो.
आता आपण हां सगळ्या सगळं इनोग्रेशनसाठी लागणारे वस्तू.
ओके.
तसेच याला कोकोडॅम असं म्हणतात. ही जी वस्तू आहे हे आपण बुके देतो कार्यक्रमात. जेव्हा बुकेऐवजी हे म्हणजे आपण बुके 200-250 रुपयाचा देतो तो तिथंच कुजून जातो, सडून जातो.
ओके.
आणि ही जी वस्तू आहे ही 3 वर्ष अशी याच्यात ठेवू शकता तुम्ही. याला फक्त 2-3 दिवसांनी डीप करायचं पाण्यात आणि नंतर ती काढून ठेवायची, ती ओलसर राहते, तशीच ताजी तवाने राहते.
ठेवायचं. ओके.
इंडोरमध्ये आउटडोअरमध्ये बुकेसाठी हे स्पेशल केलेलं आहे.
Okay, okay.
तसेच हे पण तसेच आहेत टेबल क्लॉथ, तसेच हे बनवलेले आहेत. अशी फुलं बनवली आहेत. म्हणजे आपण जेव्हा गुलाब पुष्प देतो कार्यक्रमांना त्या गुलाब पुष्प खराब होऊन जातं, मग हे फुलं आमची तशीच राहतात.
ऐवजी हे. ओके. तर मी इथे बघतोय की इथे एक बॉटल पण तुम्ही बनवली आहे.
आणि हां, हे आयुर्वेदिक औषधांसाठी केलेले आहे, गोळ्या ठेवण्यासाठी वगैरे त्याच्यासाठी हे केलेले आहे.
ओके, गोळ्या ठेवण्यासाठी वगैरे. छोटे.
तसेच आता
काय किंमत आहे या बॉटलची?
त्याची 150 रुपीज आहे.
अच्छा.
आणि तसेच हे सुंब आहेत आमच्याकडे, हार्ड आहे मटेरियल, कॉपर टिकाऊ मटेरियल आहे.
हे बघितलं तर मटेरियल पण तसं हार्ड आहे आणि चांगलं आहे, म्हणजे टिकाऊ मटेरियल आहे असं.
त्याच्यात आमच्या ज्या महिला आहेत त्यांच्याकडून आम्ही हँडमेड ह्या मॅट्स बनवून घेतो. डोअर मॅट, पायपुसण्या ज्या आहेत ह्या त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या, याची साधारण किंमत 600 रुपयापर्यंत याची विक्री होते या मॅटची. ही जी आहे याला सिनेट मॅट म्हणतात. हे वेगवेगळ्या प्रकाराचे मॅट बनवले जातात ना, या महिला आमच्या स्वतः घरी बनवतात आणि फॅक्टरीमध्ये सुद्धा येऊन बनवतात. आणि याचं मार्केटिंग आम्ही एक्झिबिशनच्या वेळी गोवा मार्केट, कोल्हापूर मार्केट आणि मुंबई मार्केटला आम्ही ह्या विक्रीला काढतो.
ओके, आपल्या इथे Kudal ला पण इथे त्या ग्राउंडवरती पण एक्झिबिशन असेल, तिथे पण तुमचं असतं.
हां, सगळीकडे आम्ही याच्या एक्झिबिशनसाठी हे काढतो मॅट.
अच्छा.
बांबू आहे हा इंडोर प्लांटसाठी आम्ही याचा वापर करतो विक्रीसाठी. हे 100 रुपयाप्रमाणे आम्ही याची विक्री करतो.
ओके, यामध्ये पण कोकोपीटच टाकलं.
यामध्ये सुद्धा कोकोपीट आहे. बांबूसाठी फक्त पाणीच लागतं, हे कोकोपीट फक्त पाणी शोषून घेतं.
ओके.
याला एक दिवस म्हणजे पर डेला स्प्रेने जरी पाणी दिलं ना तरी बस होतं. ओलसरपणा तसंच त्याचं मॉइश्चर पकडून राहतो.
ओके, मग कुंडीला ओलावा राहण्यासाठी डीप करावं लागतं का पाण्यामध्ये?
नाही, कुंडी डिप करायची गरज नाही, आतमध्ये फक्त स्प्रेने पाणी दिलं तरी चालतं.
डीप करायची गरज नाही. ओके, काय किंमत आहे एकाची?
याची 100 रुपये एक.
ओके.
टेक्स्टाईलचे त्याच्यावर 2 मीटर 3 मीटर पर्यंत आम्ही हे मॅट काढू शकतो. हे जमिनीची धूप जी होते म्हणजे रेल्वे रुळ जे असतात त्याच्या पटरी म्हणजे साईडून डोंगराची माती कोसळते, आपण कुठे पण हे घालू शकतो.
हां. हां.
म्हणजे नदीच्या ठिकाणी मातीची झीज होते म्हणजे वाहून जाते माती, त्या ठिकाणी हे आपण वापरू शकतो. असे याला जिओ टेक्स्टाईल म्हणतात.
ओके.
हे आमची मशीन आहे. हे
तुम्ही बघू शकता ही आहे गृह छोटा उद्योग आहे हा, लघु उद्योग, पण इथे 12 प्रकारचे प्रोडक्ट ते बनवतात.
इथून हे बंडल लावलेली असतात, इथून पूर्ण पुढे इकडे सेटिंग केलेली आहे. ही डिफायबरिंग मशीन आहे, ज्याच्यात आपण जी लोकलमधून सोंड घेतो ती भिजवल्यानंतर याच्यात टाकायची, याच्यातून आतमध्ये फिरवून ती डिफायबरिंग होऊन इथं खालच्या भागात कोकोपीट सगळं पडतं आणि इथून सगळं फायबर पुढे जातो.
अच्छा, म्हणजे जर टाकलं जे का तुमचं रॉ मटेरियल असेल त्याचं ते प्रोसेस होऊन जे कोकोपीट आहे ते खाली पडतं.
इथून हां हां ते खाली येतं आणि फायबर जो असेल ना तो पुढे येतो. हे आमच्या कोकोपीटच्या बॅग भरलेले आहे.
ओके.
इथं स्पिनिंग करून म्हणजे जो जे कोकोपीट येतं ते चाळून आम्ही याच्यातून क्लीन करून घेतो आणि रब जो असतो फायबर तो आम्ही आपले हँडमेड जे काय वस्तू बनवतो त्याच्यासाठी वापरतो.
ओके.
म्हणजे वेस्टेज असं काहीच होत नाही.
ओके ओके ओके. म्हणजे दोऱ्यासाठी वगैरे की तुम्ही ज्या आता वस्तू दाखवल्या ते बनवण्यासाठी याचा वापर करता.
हां, जे हँडमेड वस्तू बनवतो, पायपुसण्या वगैरे ते बनवायला किंवा फुलं वगैरे बनवायला आम्ही ह्या वस्तू पूर्ण.
तर या आहेत त्यांच्या मशिनरी ज्या इथे नवीन गोडाऊनवर ठेवल्या आहेत आणि या मशिनरीचा उपयोग हे सुंभ बनवण्यासाठी करतात. म्हणजे वेगवेगळ्या साईजमध्ये ज्या सुंभ येतात तर त्या सुंभ बनवण्यासाठी म्हणून याचा उपयोग केला जातो, याद्वारे बनवल्या जातात. तर इथे ऑपरेट करण्यासाठी या स्वतः मॅडमच ऑपरेट करतात किंवा इतर पण बायका आहेत पण त्या ट्रेनिंगसाठी आहेत. तर इथे त्यांनी रॉ मटेरियल टाकलंय.
तर कोणाला हे प्रोडक्ट घ्यायचे असेल किंवा अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर सिंधु कॉयर इंडस्ट्रीज कंपनीचं नाव आहे आणि मी त्याचा नंबर आणि नाव कंपनीचं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, तर त्यातून तुम्ही घेऊ शकता.